तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तेव्हा तुम्ही म्हणजे नीट हिरीजवळ कोण येऊन उभी आहे, तर हिरीजवळ याचं म्हणजे देवी म्हणजे इथे मंदिर आहे, तर इथे गेलो होतो आम्ही. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये जास्त पाणी राहतं बरं, पण मग ह्या वर्षी पावसाळा नसल्यामुळं मग पाणी नाही विहिरीमध्ये एवढं. म्हणजे आता आपल्याला तर माहिती विहिरीला पाणी राहील. आणि ही देवी माईची विहीर आहे इथे, म्हणजे इथे मंदिर आहे. आणि मंदिर पुरं डोंगरावर आहे बरं. जर कधी तुम्ही पाहिलं ना तर कोणी म्हणणारच नाही काय आहे, समजा डोंगरामध्ये मंदिर म्हणून असं दिसतं एकदम भारी. आणि देवी माईचं म्हणजे असं कोणी म्हणणं साक्षात आहे असं दिसतं. तर मग चला म्हणलं व्हिडिओ काढू, कारण की पाया पडायला येले तर. आणि आता मंगळवारी बी आज, आणि आता गर्दी म्हणजे इतकं पुरं डोंगरावरून चढून येणं लागतं. तर मग डोंगरावर चढताना काही घेतला होता व्हिडिओ, पण मग माझ्याकडून थोडा कट होऊन गेला तेव्हा, त्याच्यामुळं काही जमलं नाही दाखवून पुरा. तर मग हे व्हिडिओ तुम्ही पुरा पहा. तर जत्राच्या टायमाला इतकी गर्दी राहते ना, पुरं डोंगरावर चढत येणं लागतं, इतकं हे राहतं. आणि तसं काही नाही बरं, रोड एकदम भारी आहे. तुम्हाला रोड बी दावते मी, म्हणजे रोड गंज भारी आहे. पण मग काय होतं, जत्राच्या टायमाला इतकी गर्दी राहते, इतकं डोंगरावर मंदिर आहे तरी बी इतकी गर्दी राहते ना, कोणी म्हणणारच नाही मंदिर डोंगरावर डायरेक्ट पुरं. म्हणजे एकदा जत्राला आलं ना, सकाळचं निघलं ना तर डायरेक्ट संध्याकाळ होऊन जाते घरी जायला, तरी बी माणूस घरी जात नाही. इतकं मोठं हे राहतं, म्हणजे चढायला आणि जायला, आणि मग आपण फिरतो जत्रामध्ये तर मग जास्त टाईम होऊन जातो त्याच्यामुळं. तर ह्या बाया रोडानं आलतो आम्ही ना वर, म्हणजे पुरं डोंगरातच आहे, पण मग कोणी म्हणणारच नाही का डोंगरामध्ये म्हणून, इतकं भारी दिसतं ते. आणि वर आल्यावर तर तुम्ही जर पाहिलं ना मंदिर तर कोणी म्हणणारच नाही हे मंदिर डोंगरामध्ये इतकं भारी दिसतं. म्हणजे डायरेक्ट इतकं उंच वर येईल की डायरेक्ट. हे बाई इथे मारुतीचं मंदिर आहे, कुलप लावेल त्याला, पण आवाज घुमू राहिला की तिथं. तर चला मी आता मंदिर दाखवते पुढं. मागच्या बारीला आलतो ना आम्ही ना, इथे इतके वांदेर होते एकसारखे, म्हणजे तेव्हा जास्त गर्दी होती ना, तर इतके वांदेर होते. तर मी आता याला हे खाऊ घातलं होतं, आपलं काय चिरंजीव खाऊ घातले होते, हातातून घेत होते, इतके भारी वाटत होतं, लई भारी वाटी बरं. ते बाई इथे जाळी लावली, म्हणजे अचानक कोणी खाली कधी गेलं तर डायरेक्ट राहणारच नाही, इतकं खाली ते तिथे डोंगराच्या खाली इतकं. ते इथेच वांदेर होते. म्हणजे आता जाळी हाता नाही, पहिले इथे ना जाळी नव्हती, तर आता ना जाळी लावली, पहिले नव्हती इथे जाळी, म्हणजे ती वांदेर ना इथूनच वर या जाय. तर मग आता जाळी लावली तर आता काही येता येणार नाही जायला वर. तर हे पा खाली पुरं डोंगरच हे पा, ते लगे लहान लहान घरं दिसू राहिले, म्हणजे पुरे गाव बी दिसते बरं इथून, तसं काही नाही. पण मग खाली इतकं खोल आहे, खोल आहे ना ते, त्याच्यामुळं जाळी लावली, म्हणजे जाळी लावली त्याच्यामुळं वांदेरं गिंदरं बी या जाय. वांदेरं ते येत्याच, पण मग असं समजा माणूस बी गेला अचानक, लहान लेकरू बिकरू, तर मग समजा खाली पडायचं बी वाटतं ना, त्याच्याकरता त्यानं जाळी लावली. पहिल्यांदा जाळी नव्हती इथे, आणि इतकी गर्दी राहती, लय गर्दी राहते ना, त्याच्यामुळं त्यानं जाळी लावली. जाळी बा किती भारी लावली आता, म्हणजे खाली जायचं कामच नाही. आणि तुम्हाला ते दिसत असेल इथूनच अंदाज येत असेल किती खाली म्हणून खोल, म्हणजे पुरं डोंगरावर मंदिर आहे त्याच्यामुळं.
तर चाला तुम्हाला तिकडे दावते मी मंदिराकडे आता. म्हणजे इथे दुकान बी बरं आहे पा, म्हणजे दुकान आहे पण मग आता गर्दी नाही ना, त्याच्यामुळं लावून गेले ते ना दुकान. म्हणजे आम्ही कायम येतो जातो ना, तर मग ते ओळखीचे होऊन जायले ते बघून ते इथले बी. बाई इथे दुकान आहे त्याची, इथे झेंडा देवीमाईचं तिळसूर आहे ह्या पा, तुम्हाला ते दिसत असं वर ह्या पा तिळसूर आहे इथे. चला आता आपण मंदिरात जाऊ. ते पा चालले आता मंदिरात. मंदिरात जाऊन असं इतकं भारी वाटतं, लय भारी वाटतं बरं. हे बा उघड अशी मंदिर, बरं झालं. मला वाटलं मध्ये बी कुलूप लावेले की काय. हे बा मंदिर किती भारी आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण जर याला आलो कधी ना जत्राला, तर मग एवढं हे बी नाही होत आणि देवी माई बी दाखवणं होत नाही, जास्त गर्दी बी लय राहते. आणि जत्रा राहते आपली दिवाळी झाल्यावर पंधरा दिवसांनी राहते बरं जत्रा, पौर्णिमाला जत्रा राहते देवी माईची. हे बा केवढं मंदिर आहे. तुम्ही कधी आले ना तुम्हाला असं वाटणारच नाही की मंदिर डोंगरावर इतकं भारी दिसतं. ही देवी माय आवाज घुमून राहिला की मग त्याच्यामध्ये. आपण जत्राला कधी आलो ना तर डायरेक्ट इथे पोलीसवाले ते उभे राहते इकडून इकडून, म्हणजे इकडून माणसं कोणी बाया इकडून राहते ना, म्हणजे असं मंदिरामध्ये डायरेक्ट एंट्री होऊ देत नाही ते. म्हणजे डायरेक्ट असं इतकं जाम राहतं ना, म्हणजे लोक लगी एकसारखे गर्दी करते ना, त्याच्यामुळं काय करते इकडून सनी बाया किंवा इकडून सनी बाया राहत्या आणि इकडून माणसाने इकडून बाया राहत्या, म्हणजे कसं गर्दी होत नाही काही नाही. आणि पोलीसवाले तर देवी मायला पाहू बी देत नाही चित भरून सनी, इतकी गर्दी राहते. म्हणजे लाईन लावणं लागते पाया पडासाठी सुद्धा, पण डोकं बी टेकू देत नाही, इतकी गर्दी राहते लगी. हे पा इकडून सनी म्हणजे गेट लावेले ना, हा हा गेट लावेले तर इकडून समजा माणसं राहत्या किंवा बाया राहत्या आणि तिकडून माणसं किंवा बाया राहत्या असं राहतं. म्हणजे गर्दी जास्त राहते ना, तर मग त्याच्यामुळं लहान लहान लेकरं राहते बायाजवळ, तर मग त्याच्यामुळं जास्त गर्दी होती ना, त्याच्यामुळं मग ते बरोबर करते. हे पहा मंदिर बी किती भारी आहे. निदान पेटी बरं. कोण गेलो होतो वाटतो माय दर्शनाला. हे पहा दिवा गिवा बी लावेले.
हे बघ किती भारी पा तुम्हाला देवी दाखवते मी. म्हणजे मन मोकळी पाहून घ्या, कारण की असं याच्यात आलं कधी ना आपण गर्दी राहते जास्त, तर मग इतकं म्हणजे पाया बी पडणं होत नाही, पायनं बी होत नाही. आणि असं आलं की इतकं भारी उघड वाटतं काही, त्याच्यामुळे जास्त आवाज आला बरं. ते हे पा म्हणजे इथे आपल्याला इतकं बेकार राहतं तर माथा सुद्धा ठेवू देत नाही, इतकी गर्दी राहते त्यावेळेस. आणि आता आहे तर एवढी गर्दी नाही आहे. तर चला म्हणलं व्हिडिओ काढू, कारण की मग गर्दीमध्ये एवढा काढणं होत नाही ना.